मुंबईतील वांद्रे लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला भीषण आग लागली. तब्बल 9 तासानंतरही आगीवर अद्याप नियंत्रण नाही. आगीचा अधिकच भडका होतोय. अग्निशामक दलाच्या 30 ते 35 गाड्या या घटनास्थळी दाखल आहेत. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग विझवण्यासाठी NDRFची टीम आणि रोबोटचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करण्यात येतोय. या आगीत क्रोमा शोरूमचा तिसरा मजला मात्र पूर्णपणे जळून खाक झाला. पहाटे 4 वाजता लागलेल्या आगीनं रौद्र रूप धारण केलंय. आग विझवण्यासाठी सकाळपासून आपण पाहतोय शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. NDRF team त्या ठिकाणी रोबोटचा वापर करण्यात आला. सुरुवातीला अग्निशामक दलाच्या 15 गाड्या होत्या, आता तब्बल 30 ते 35 गाड्या अग्निशामक दलाच्या त्या ठिकाणी आहेत. अग्निशामक दलाचे जवान हे आता त्या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न हे आग विझवण्यासाठी करतायत. रोबोटचा सुद्धा उपयोग करण्यात आला, मात्र अद्याप सुद्धा आग पूर्णपणे आटोक्यात आलेली नाही. तब्बल 9 तास या आगीला आतापर्यंत तब्बल 9 तासानंतर सुद्धा आगीवर नियंत्रण नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी आणखीन किती कालावधी लागतो हे पाहणं महत्त्वाचं. आगीमध्ये मात्र क्रोमा शोरूमचा तिसरा मजला हा पूर्णपणे जळून खाक झाला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत बोलले. शिल्पा, अग्निशामक दलाच्या आता 30 ते 35 गाड्या या घटनास्थळी दाखल आहेत. 9 तास उलटलेत, मात्र अद्यापही आगीवर नियंत्रण नाही. काय सविस्तर?
करण, मध्यरात्री पहाटेच्या सुमारास वांद्र्यातील क्रोमा शोरूमला भीषण आग लागलेली आहे. 8 ते 9 तास उलटून गेलेले आहेत तरी या आगीवर नियंत्रण आणण्यास यश आलेलं पाहायला मिळत नाही. 8 ते 9 तास उलटले असले तरी ही आग आटोक्यात येण्याऐवजी आग वाढत असलेली पाहायला मिळत आहे. मी सध्या या क्रोमा शोरूमच्या बाहेरच आहे आणि आपण तर 30 ते 35 गाड्या ह्या या
लोट आपल्याला बाहेर पडत असलेले पाहायला मिळतात. संपूर्ण वांद्रा परिसर हा धुराच्या लोटाखाली गेलेला पाहायला मिळतोय. क्रोमा शोरूमला भीषण ही आग लागल्यामुळे 210 या क्रोमा शोरूम मध्ये आतमध्ये रूम आहेत आणि या क्रोमा शोरूमच्या आतमध्ये कपड्याची दुकानं असतील किंवा वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंची दुकानं आहेत. इलेक्ट्रॉनिक शोरूम देखील इथे आहेत आणि ही आग प्रचंड झपाट्याने वाढत असलेली पाहायला मिळत आहे. तब्बल 9 तास उलटून गेलेले आहेत तरी देखील ही आग आटोक्यात आलेली नाही. क्रोमा शोरूमच्या आतमध्ये फायरचा रोबो देखील आतमध्ये गेलेला आहे आग विझविण्यासाठी, तरी देखील ही आग आटोक्यात येत नाही. आता जर आपण पाहिलं सध्याचं दृश्य तर अग्निडोंब आपल्याला पाहायला मिळत आहे. हा अग्नितांडव इतका प्रचंड अग्नी इथे पाहायला मिळतोय आणि यात संपूर्ण वांद्रा परिसर हा धुराच्या लोटेखाली गेलेला पाहायला मिळतोय. सध्या मुंबई फायर ब्रिगेडचे वॉटर टॉवर जे आहेत ते देखील इथे उपस्थित झालेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही आग विझविली जात आहे. आपण जर पाहिलं तर चारही बाजूंनी अग्निशमन दलाच्या गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि आग विझविण्याचा प्रयत्न सुरू आहे. तब्बल 9 तास उलटले असले तरी ही आग आटोक्यात येत नाही. आग अशी किती वेळ धुपत राहणार आहे हे देखील महत्वाचं आहे. मात्र यामध्ये लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे.
अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते शर्थीचे प्रयत्न करत आहेत, आपला जीव मुठीत धरून ही आग विझविण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र ही आग विझतच नाहीये, कारण जसं जसा धुराचे लोट बाहेर पडत आहे, आगीचे लोट बाहेर पडत आहेत. मात्र आपण जर समोरच्या बाजूने पाहिलं तर या क्रोमा शोरूमच्या ज्या काचा आहेत, तिसरा मजला हा पूर्ण जळून खाक झालेला आहे. दुसरा मजला जो आहे तो देखील या आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेला पाहायला मिळतोय. सध्या जर आपण पाहिलं तर या काचा आहे क्रोमा शोरूमच्या समोरच्या बाजूने, त्या काचा तुटल्यानंतर हा अग्नितांडव बाहेर आलेला पाहायला मिळतोय. आता जर आपण पाहिला तर अग्नीचा हा डोम उसळलेला पाहायला मिळतोय. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि कहरीचं ऊन आहे, त्यात हा अग्नी आपल्याला पाहायला मिळतोय. अग्निशमन दलाचे जवान हे जीव मुठीत धरून ही आग विझविण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ही आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. आपण जर पाहिलं तर काचा देखील खाली पडताना पाहायला मिळत आहे आणि आग ही प्रचंड प्रचंड जोरात इतकी वाढत चाललेली पाहायला मिळते की झपाट्याने ही आग वाढत आहे. मात्र आग विझविण्याचा हा प्रयत्न शर्तीने सुरू आहे. मुंबई पोलीस आहेत, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, NDRF ची टीम आहे, अग्निशमन दलाचे जवान आहेत आणि 70 ते 80 टँकर पाण्याचे इथे येऊन गेलेले आहेत. मात्र आग अजूनही आटोक्यात आलेली नाही, कारण प्रचंड अग्नितांडव हा बांद्रा परिसरामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतोय. करण.
अगदी शिल्पा, या सर्व घडामोडीवरती तू लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी या संदर्भात अपडेट तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. तर वांद्र्यात आगडोंब पाहायला मिळतोय. क्रोमा शोरूमला आग लागली आहे, मात्र यामध्ये तिसरा मजला पूर्णपणे जळून खाक झालाय.